भारतीय कम्युनिस्ट पक्ष जनतेचे प्रश्न सोडविण्यासाठी सातत्याने रस्त्यावर अंडरस्कोर ॲड सुभाष लांडे. नांदगाव. भारतीय कम्युनिस्ट पक्ष महाराष्ट्र व देशभर शंभर वर्षापासून जनतेच्या प्रश्नांवर सातत्याने रस्त्यावर आहे. शेतकरी, कामगार, जनतेला पक्षाच्या विविध जन संघटना वतीने संघटित करून लढा दिला जात आहे. शेतकरी कामगारांना न्याय हक्कासाठी लढत आहोत. नांदगाव तालुक्यातील भारतीय कम्युनिस्ट पक्ष नेते कॉ. माधवराव गायकवाड यांचा वारसा पुढे नेण्यासाठी पक्ष मजबूत करण्याचा प्रयत्न शताब्दी वर्षात करूया, तसेच भारतीय संविधान वाचवण्यासाठी या पुढील काळात तीव्र आंदोलन करण्याचा इशारा कॉ. ॲड सुभाष लांडे यांनी नांदगाव येथे भारतीय कम्युनिस्ट पक्ष नाशिक जिल्हा अधिवेशन जैन धर्मशाळा येथे आयोजित उद्घाटन सत्रात केले. राज्य सह सचिव डॉ राम बाहेती यांनी पक्ष कार्याचा आढावा घेत शेतमजूर, गायरान प्रश्न, योजना कर्मचारी प्रश्न, शेतकरी प्रश्न सोडविण्यासाठी सातत्याने रस्त्यावर संघर्ष सुरू आहे. राज्यात व देशात धार्मिक प्रश्न उपस्थित करून खरे प्रश्न नाकारले जात आहेत. भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे शताब्दी वर्ष साजरे करूया असे आवाहन केले. विचार मंचाला दिवंगत नेते कॉ. शंकर गांभीरे यांचे नाव देण्यात आले. प्रवेशद्वारला दिवंगत नेत्या स्वातंत्र्य सैनिक कॉ. कुसुमताई माधवराव गायकवाड यांचे नाव देण्यात आले. मंचावर कार्यक्रमाचे अध्यक्ष भारतीय कम्युनिस्ट पक्ष राज्य सहसचिव कॉ. राजू देसले, जिल्हा सचिव कॉ. महादेव खुडे, कॉ. भास्कर शिंदे, कॉ. ॲड साधना गायकवाड, कॉ. दत्तू तुपे, कॉ. व्ही. डी धनवटे, कॉ. सुनीता कुलकर्णी, कॉ. तल्हा शेख, कॉ. सुखदेव केदारे, प्राजक्ता कापडणे, जैनू शेख आदी मंचावर उपस्थित होते. उद्घाटन सत्राचे अध्यक्ष कॉ. राजू देसले यांनी भारतीय कम्युनिस्ट पक्ष नाशिक जिल्हा व जन संघटना सातत्याने संघटना वतीने लढत आहोत. शेतकरी कामगार एकजूट करून येणाऱ्या काळात लढा तीव्र करूया. राज्य सरकार जन सुरक्षा विधेयक आणून सरकार विरोधात जनतेच्या प्रश्नांवर काम करणाऱ्या पक्षांचा व कामगार संघटनांनी काम करू नये, विरोध करू नये यासाठी जन सुरक्षा विधेयक आणले आहेत. ते विधेयक रद्द केले पाहिजे यासाठी लढा दिला जाईल. नाशिक जिल्हा बँक अडचणीत आली आहे. राज्य सरकारने सातशे पन्नास रु कोटी रुपये भाग भांडवल राज्य सरकारने द्यावे व एक हजार कोटी रुपये विकास सोसायटीना पीक कर्ज वाटपसाठी कर्ज राज्य सरकारने उपलब्ध करून द्यावे यासाठी लढा उभारला जाईल. भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे शताब्दी वर्षात नाशिक येथे पंचवीसावे महाराष्ट्र राज्य भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे अधिवेशन जून महिन्यात होणार आहे, ते यशस्वी करू असा निर्धार राजू देसले यांनी व्यक्त केला. भारतीय कम्युनिस्ट पक्ष नाशिक जिल्ह्यामध्ये मजबूत करण्याचा निर्धार कॉ.
राजू देसले यांनी केला. प्रास्ताविक जिल्हा सचिव क महादेव खुडे यांनी केले. सूत्रसंचलन संयोजक क देवीदास भोपळे यांनी केले. आभार दत्तू तुपे यांनी मानले. पुढील तीन वर्षासाठी जिल्हा कौन्सिल निवड करण्यात आली. यात क महादेव खुडे, क दत्तू तुपे, क तल्हा शेख, क भास्कर शिंदे, क देवीदास भोपळे, क किरण डावखर, क पद्माकर इंगळे, क ॲड साधना गायकवाड, क सुनीता कुलकर्णी, क प्राजक्ता कापडणे, डॉक्टर आर भोंग, क व्ही डी धनवटे, क नामदेव बोराडे, क रामचंद्र चिले, ॲड समीर शिंदे, सुखदेव केदारे, रंगनाथ जिरे, भीमा पाटील, योगेश जाधव, मीना आढाव, महादू पवार, अनिल पठारे, नितीन शिरालकर, मनोहर पगारे, जैनू शेख, मकसूद अन्सारी, विराज देवांग, प्रकाश भावसार आदी एकतीस प्रतिनिधी निवड करण्यात आली. खालील ठराव मंजूर करण्यात आले. एक. जनसुरक्षा कायदा लागू होऊ देणार नाही. भारतीय जनता पक्षाच्या सरकारने लोकशाही अधिकारांवर गदा आणणारा व पोलिसांना अमर्याद अधिकार देणारा जनसुरक्षा कायदा आणण्याचं ठरवलं आहे. हा कायदा अभिव्यक्ती स्वातंत्र्य व लोकशाही विरोधी आहे. या कायद्याच्या नावाखाली सरकार विरोधातील आंदोलने चिरडण्याचा प्रयत्न केला जाणार आहे. भारतीय कम्युनिस्ट पक्ष या कायद्याचा तीव्र निषेध करतो आणि या कायद्याविरोधात सर्व लोकशाही शक्तींना एकत्र घेऊन व्यापक संघर्ष उभारण्याचा निर्धार व्यक्त करतो. दोन. जिल्ह्यात शताब्दी वर्षानिमित्त शहरात विविध कार्यक्रम आयोजित करणे. भारतीय कम्युनिस्ट पक्षाला दोन हजार पंचवीस साली शंभर वर्षे पूर्ण होत आहेत. या ऐतिहासिक वर्षानिमित्त नाशिक शहरात विविध कार्यक्रम आयोजित करून पक्षाच्या इतिहासाचे आणि कार्याचे व्यापक जनप्रबोधन करण्याचा संकल्प या अधिवेशनात आपण करूया. विशेषतः तरुणाईपर्यंत पक्षाच्या संघर्षांचा वारसा पोहोचवण्यासाठी विविध उपक्रमशील कार्यक्रमांच्या माध्यमांचा वापर करण्यात यावा. तीन. स्मार्ट मीटर विरोधात व्यापक जनचळवळ उभी करणे. सरकारने जबरदस्तीने सर्वसामान्य नागरिकांवर स्मार्ट मीटर लादण्यास सुरुवात केली आहे. हे मीटर लोकांच्या खिशाला कापून काढणारे असून एम एस ई बीचे खाजगीकरण करून विजेच्या किमती भरमसाठ वाढणार आहेत. भारतीय कम्युनिस्ट पक्ष याचा तीव्र विरोध करतो. हा निर्णय मागे घेण्याची मागणी करत शहरभर जनजागृती, निवेदने, मोर्चे, निदर्शने आयोजित करून मोठी चळवळ उभी केली जाईल. चार. नवीन कामगार कायद्यांचा निषेध. केंद्र सरकारने लागू केलेले नवीन कामगार कायदे हे कामगारांना संविधानाने दिलेले संघटित होण्याचा हक्क हिरावून घेणारा आहे. कामगारांना कामाचे तास, किमान वेतन, सुट्ट्या, पेन्शन यासारख्या हक्कांपासून वंचित ठेवणारे आहेत. भारतीय कम्युनिस्ट पक्ष या कायद्यांचा तीव्र विरोध करतो. सर्व संघटनांना सोबत घेऊन व्यापक संघर्ष उभारला जाईल. पाच. सर्व असंघटित कामगार कर्मचाऱ्यांना, योजना कर्मचाऱ्यांना किमान वेतन व सामाजिक सुरक्षा मिळायला पाहिजे. आशा, गटप्रवर्तक, ग्राम रोजगार सेवक, अंगणवाडी, गटप्रवर्तक, घंटागाडी कामगार, हमाल, घरकामगार, सुरक्षा रक्षक यासारख्या असंघटित क्षेत्रातील सर्व कामगारांना किमान वेतन मिळालेच पाहिजे. त्यांना कायमस्वरूपी नोकरभरती करून ई पी एफ, पेन्शन, विमा यासारख्या सुविधा देण्यात याव्यात, अशी भारतीय कम्युनिस्ट पक्षाची ठाम मागणी आहे.
सहा. शेतकरी, शेतमजूर सर्वांना पेन्शन व सामाजिक सुरक्षा देण्यासाठी महामंडळाची स्थापना करावी. आयुष्यभर देशासाठी अन्नधान्य उत्पादित करणाऱ्या शेतकऱ्यांना आणि मजुरांना उतारवयात कोणतीही सुरक्षितता मिळत नाही. केंद्र सरकारने साठ वर्षांवरील सर्व शेतकरी व शेतमजूर यांना दरमहा किमान दहा हजार रुपये पेन्शन देण्याची हमी घ्यावी व सामाजिक सुरक्षा देण्यासाठी महामंडळाची स्थापना करावी अशी ठाम मागणी भारतीय कम्युनिस्ट पक्ष करतो. सात. कास्त असलेल्या वनजमिनी गायरान जमीन कसणाऱ्यांच्या नावावर करा, वाढीव क्षेत्राची प्रकरणे त्वरित निकाली काढा. नाशिक जिल्ह्यातील हजारो शेतकरी व आदिवासी कुटुंबे वर्षानुवर्षे वनजमिनी कास्त आहेत. त्यांनी आपले श्रम, संसाधने आणि आयुष्य या जमिनीवर घालवले आहे. मात्र वनहक्क कायद्यांतर्गत या जमिनी त्यांच्या नावावर करून देण्याची प्रक्रिया अत्यंत धीम्या गतीने सुरू आहे. याचबरोबर वनहक्क कायद्यांतर्गत मंजूर क्षेत्रांच्या जोडीला असलेल्या वाढीव क्षेत्रांची प्रकरणे देखील वर्षानुवर्षे रखडलेली आहेत. त्यामुळे अनेक लाभार्थी अर्धवट अधिकारपत्र घेऊनच अडकून पडले आहेत. भारतीय कम्युनिस्ट पक्ष नाशिक जिल्हाधिकारी व संबंधित प्रशासनाकडे मागणी करतो की कास्त असलेल्या सर्व वनजमिनी गायरान जमीन तातडीने कसणाऱ्यांच्या नावावर करून वनहक्क कायद्याची पूर्ण अंमलबजावणी करण्यात यावी. वाढीव क्षेत्राची प्रकरणे त्वरित मार्गी लावून शेतकऱ्यांना आणि आदिवासींना संपूर्ण हक्क प्रदान करण्यात यावेत. आठ. देशभर जातीनिहाय जनगणना लवकरात लवकर घेण्यात यावी व आरक्षणाची पन्नास टक्के मर्यादा रद्द करण्यात यावी. भारतातील सामाजिक व आर्थिक विषमता दूर करण्यासाठी आणि सामाजिक न्यायाची खरी अंमलबजावणी करण्यासाठी जातीनिहाय जनगणना करण्याच्या निर्णयाचा आम्ही स्वागत करतो, हे अत्यंत आवश्यक आहे. केंद्र सरकारने आजपर्यंत जातीनिहाय जनगणना करण्यास टाळाटाळ केली असून त्यामुळे मागासवर्गीय, दलित, आदिवासी आणि इतर वंचित घटकांच्या वास्तव स्थितीचा अचूक आढावा घेणे शक्य होत नाही. त्यामुळे सरकारी धोरणे केवळ वरवरची राहत आहेत. यासोबतच सर्वोच्च न्यायालयाने घालून दिलेली आरक्षणाची पन्नास टक्के मर्यादा वास्तवाला धरून नाही, लोकसंख्येच्या प्रमाणात आणि सामाजिक व शैक्षणिक मागासलेपणाच्या आधारे आरक्षण दिले गेले पाहिजे. महाराष्ट्रासह अनेक राज्यांमध्ये मराठा, ओबीसी, मुस्लिम आणि इतर मागासवर्गीय समाजाला योग्य आरक्षण मिळावे म्हणून संघर्ष सुरू आहे. मात्र पन्नास टक्के मर्यादेमुळे त्यांच्या हक्कांवर गदा येत आहे. भारतीय कम्युनिस्ट पक्ष ठामपणे मागणी करतो की केंद्र सरकारने त्वरित जातीनिहाय जनगणना घ्यावी आणि त्याचे अधिकृत आकडे प्रसिद्ध करावेत. आरक्षणाची पन्नास टक्के मर्यादा रद्द करून सामाजिक व शैक्षणिक मागासलेपणाच्या आधारे आरक्षण वाढविण्यात यावे. नऊ. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या आश्वासनांची तातडीने अंमलबजावणी करून संपूर्ण कर्जमाफीची करा. राज्य सरकारकडून वारंवार आश्वासन देण्यात आलेल्या कर्जमाफीच्या घोषणांचा अंमल अद्याप अपूर्ण असून लाखो शेतकरी बँकांकडून, खासगी सावकारांकडून आणि सूक्ष्म वित्त संस्थांकडून घेतलेल्या कर्जाच्या ओझ्याखाली दबले गेले आहेत.
यामुळे शेतकऱ्यांचे जीवन अजूनच संकटात सापडले आहे. नाशिकसह संपूर्ण महाराष्ट्रात शेतकऱ्यांच्या आत्महत्या पुन्हा वाढू लागल्या आहेत. भारतीय कम्युनिस्ट पक्ष सी पी I Nashik जिल्हा परिषद ठामपणे पुढील मागणी करते की महाराष्ट्र सरकारने शेतकऱ्यांना जाहीर केलेली संपूर्ण कर्जमाफी तातडीने आणि पूर्णपणे अंमलात आणावी. स्टार शेतकऱ्यांच्या बांधावरील कामाचा समावेश रोजगार हमी योजनेत करा. ग्राम रोजगार सेवकांना त्वरित मंजूर आठ हजार रुपयेचे थकीत मानधन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पासूनचे त्वरित द्या. दहा. नाशिक जिल्हा मध्यवर्ती बँक वाचवा, शेतकऱ्यांचा आर्थिक श्वास वाचवा. नाशिक जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक ही या जिल्ह्यातील लाखो शेतकरी, कष्टकरी, महिला बचतगट, सेवा सहकारी संस्था आणि लघु उद्योजक यांच्यासाठी आर्थिक आधारस्तंभ आहे. बँकेच्या बंद अवस्थेमुळे गावपातळीवरील पतपुरवठा थांबला असून ग्रामीण अर्थव्यवस्था अडचणीत आली आहे. आम्ही राज्य सरकारकडे ठाम मागणी करतो की नाशिक जिल्हा बँक वाचवण्यासाठी तातडीने सातशे पन्नास कोटी रुपयांचे भाग भांडवल गुंतवावे. ही गुंतवणूक म्हणजे शेतकऱ्यांचे खरीप हंगामाचे नियोजन आणि सहकारी संस्थांचा पुनरुज्जीवन यासाठी अत्यावश्यक आहे. बँकेच्या पुनर्रचनेत कोणताही खाजगी हस्तक्षेप न करता सहकारी तत्वावर आधारित लोकशाही नियंत्रणातच बँक पुन्हा सुरू करण्यात यावी. नाशिक जिल्हा बँक ही फक्त एक आर्थिक संस्था नसून ग्रामीण जनतेच्या जगण्याची आधाररचना आहे. तिचे वाचणे म्हणजे शेतकऱ्यांचा श्वास वाचवणे. सीपीआय या लढ्याला शेतकरी संघटनांबरोबर उभा राहून अधिक तीव्रतेने उचलून धरतील. अकरा. एक हजार कोटींची पीक कर्ज तरतूद करून अकराशे विकास सहकारी संस्था वाचवा. नाशिक जिल्ह्यातील सुमारे अकराशे सेवा व विकास सहकारी संस्थांवर आज अस्तित्वाचा प्रश्न उभा राहिला आहे. परिणामी लाखो शेतकऱ्यांना खासगी सावकारांकडे जाण्याशिवाय पर्याय उरलेला नाही. राज्य सरकारने तातडीने हस्तक्षेप करत नाशिक जिल्ह्यातील पीक कर्जासाठी किमान एक हजार कोटी रुपये उपलब्ध करून द्यावेत, जेणेकरून खरीप हंगामासाठी शेतकऱ्यांना वेळेवर व सुलभ कर्ज मिळू शकेल. ही तरतूद ही केवळ अर्थसहाय्य नाही, तर ग्रामीण अर्थव्यवस्थेला दिलासा देणारी उपाययोजना आहे. विकास सहकारी संस्था या सहकाराच्या मुळाशी असलेल्या यंत्रणा आहेत. त्यांचे पुनरुज्जीवन व संरक्षण हे लोकशाही सहकाराचे रक्षण करण्यासारखेच आहे.
राहुल, घे तुझ्या पद्धतीने. सांगा ना, घोषणेचे आवाहन करा ना. कम्युनिस्ट पक्षाचं जिल्हा अधिवेशनाची रॅली आहे.